महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ सोलापुरातील अनेक महिला घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवसेना संपर्क कार्यालय येथे अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या योजनेस प्रारंभ करण्यात आला आहे. या योजनेस महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दररोज हजारो महिला या ठिकाणी येऊन नोंदणी करत आहेत. अमोल बापू शिंदे यांच्या संपर्क कार्यालय येथे अनेक मान्यवरांनी या शिबिराची पाहणी केली व अमोल बापू शिंदे यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. आमदार विजयकुमार देशमुख, दिलीपभाऊ कोल्हे, संतोष पवार तसंच अनेक राजकीय नेत्यांनीही या ठिकाणी येऊन शिबिरास भेट दिली. यावेळी असंख्य महिलांनी अमोल बापू शिंदे यांचे आभार मानले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.